श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
सन दोन हजार पंचवीस मधील आगामी नगरपरिषद निवडणूक स्वबळावर लढवणार राष्ट्रवादी शरद पवार गटाने रणशिंग फुंकले. नगरपरिषद निवडणुकीत नेतृत्व करण्याची ही शेवटची लढाई, यानंतर केवळ तरुणांना मार्गदर्शन करण्याचे काम करणार. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार. होऊ घातलेल्या नगरपरिषद, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने जत शहरातील राष्ट्रवादीच्या प्रमुख कार्यकर्त्यांची प्राथमिक बैठक पार पडली. ही बैठक राष्ट्रवादीचे जत तालुका अध्यक्ष मनसूर खतीब व राष्ट्रवादीचे नेते कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाली. यावेळी तालुका अध्यक्ष यांनी गाफील राहून चालणार नाही तर झाडून कामाला लागावे. त्याचबरोबर गाव गल्ली येथे प्रत्येक जण आपापल्या कार्यकर्त्यांशी पक्षाशी नाळ जोडण्याचे काम हे पदाधिकाऱ्यांनी केले पाहिजे असे ते बोलताना म्हणाले. तर शिंदे सरकार यावेळी बोलत असताना माजी आमदार विक्रमसिंह सावंत हे निष्क्रिय असल्याने बाहेरून आलेल्या गोपीचंद पडळकर यांना आम्ही निवडून दिले, परंतु ते यापेक्षाही निष्क्रिय आहेत. इतकेच नाही तर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बालहट्टासाठी पिण्याच्या पाण्यासाठी राखीव असणारे बिरनाळ तलाव येथे विरोध करून देखील बोटिंग स्पर्धा घेतल्या जात आहेत. अशा जत शहरातील नागरिकांच्या जीविताशी खेळणाऱ्या लोकांची गय करू नये व जतच्या नागरिकांनी येत्या निवडणुकीत त्यांना त्यांची जागा दाखवून द्यावी आणि नगर परिषद निवडणुकीत नेतृत्व करण्याची ही माझी शेवटची लढाई असणार आहे. यानंतर तरुणांच्या हातात संघटन देऊन त्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्याचे व आवश्यक त्यावेळी सभा घेण्याचे काम आपण करू असेही शिंदे सरकार म्हणाले आहेत. यावेळी प्रमुख उपस्थिती जिल्हा युवक अध्यक्ष माननीय विवेक कोकरे, युवक अध्यक्ष शकीफ इनामदार, माजी उपनगराध्यक्ष आप्पासाहेब पवार, माजी नगरसेवक लक्ष्मण उर्फ टिमूभाई एडके, जिल्हा संघटक श्रीमती सुवर्णाताई अलगूर, मेहबूब गवंडी, पांडुरंग मळगे, अशोक साळे, शरणाप्पा अक्की, दीपक हत्ती, डॉक्टर लालू हैदराबादे, सुभाष बिरादार, गणेश माळे, कुमार जैनाळकर, बाजीअण्णा केंगार, रुपेश कांबळे, मिथुन सर्जे, प्रकाश पाटील, गणेश पाटील, इम्रान गवंडी, बी आर पाटील सर, शंकरराव गायकवाड, अंतोष भंडारे, अस्लम हुजरे, पापा हुजरे इत्यादी प्रमुख पदाधिकारी याप्रसंगी उपस्थित होते.
आज जत शहरातील नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून प्रमुख कार्यकर्त्यांची दहा ते अकराच्या अकरा वॉर्डमधल्या कार्यकर्त्यांची बैठक बोलली होती आणि या बैठकीला अतिशय उत्स्फूर्तपणाने आमचे प्रमुख त्या त्या वॉर्डातले जे प्रमुख आहेत ते सर्व इथं उपस्थित झाले होते.
आजच्या या बैठकीला एवढाच त्यातनं निष्कर्ष काढण्यात आला आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी टू नगरपालिका होईपर्यंत जी ग्रामपंचायत आमच्याच ताब्यात होती, सतरापैकी पंधरा सोळा सीटा कायम आमच्या असायच्या. नरी नगरपालिका ज्या वेळेला झाली त्यावेळेला पहिली नगरपालिका आम्हीच ताब्यात घेतली, त्यावेळेला अपक्ष म्हणून आम्ही लढलो. नंतरच्या दुसऱ्या वेळेलाही थोडेसे आमच्या आमच्यात किरकोळ मतभेद झाल्यामुळं आमच्या सीटा थोड्या कमी आल्या. परंतु जतच्या जनतेला आमची विनंती आहे की त्रिशंकू नगरपालिका दिल्यामुळं कुठल्या पद्धतीचा विकास होणार नाही. जर तुम्हाला विकास या शहराचा करायचा असेल तर एक हाती सत्ता तुम्हाला आमच्या ज्या शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाला जयंतराव पाटलांच्या नेतृत्वाखाली सत्ता द्या. या शहराचा संपूर्णपणानं विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. गेली अनेक वर्षाचा इतिहास बघा, चौऱ्याऐंशी ते आज अखेर नगरपालिकेचा असलेली इमारत असेल, भाजी मंडईचे गाळे असतील, भाजी मंडई असेल, मारुतीच्या देवळा पाठीमागचं कॉम्प्लेक्स असेल, बिरनाळचे पिण्या पाण्याची पिण्याच्या पाण्याची स्कीम असेल, तुमचं फिल्टर हाऊस असेल, गवशीची योजना असेल आणि आता जी अठ्ठ्याहत्तर कोटीची योजना मंजूर केली आहे या योजनेपर्यंत आमच्या नेतृत्वाखाली या सगळ्या गोष्टी घडल्या. आणि त्रिशंकू नगरपालिका झाल्यामुळं कुणाचाही विकास साधलेला नाही या दहा वर्षात. तरी आमचे उपनगराचे आप्पासाहेब होते, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करून शासनाचा निधी खेचून आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मागेही आमचे रवी साळी नगराध्यक्ष होते, पट्टूगौंडी नगराध्यक्ष होते, त्या त्या वेळेला चांगल्या पद्धतीचं काम झालं आहे. पण या पाच वर्षात जो खेळ खंडोबा झाला तो आता कुठंतरी या शहरासाठी थांबला पाहिजे. या शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जत शहर हे आमचं कुटुंब आहे, त्या कुटुंबातला मी एक कुटुंब प्रमुख आहे. कुठल्याही माणसाने आम्हाला येऊन भेटायला त्यांना चोवीस तास आमच्या घराचे दरवाजे खुले आहेत. कुणी काय एखादं काम सांगितलं त्याचं काम चाललं असं कधी आमच्या कारकिर्दीत झालेलं नाही. कुणीतरी येतील, काहीतरी धापा मारून जातील, ही प्रथा सगळी बंद झाली पाहिजे. एक मुखानं जयंतराव पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली ही नगरपालिका आपण ताब्यात आणायची. पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न होता ते लवादा प्रश्नातून पाणी आपल्याला देता येत नव्हतं. जयंतराव पाटील ज्या हे जलसंधारण मंत्री झाले तर आम्ही त्यांना विनंती केली, त्यांनी ठराव केला आणि ह्या जत शहरासाठी चार वेळा ही बिरनाळ तलाव भरून देण्याचा जी आर त्यांनी काढले. अनेक कामं त्यांनी केली. विस्तार योजना असेल ही कामे जयंतराव साहेबांनी मंजूर केलेलं आहे. शहरासाठी अनेक निधी त्यांनी त्यांच्या प्रयत्नातून आपल्याला मिळालेला आहे. आता कोणतरी येते काहीतरी धापा मारतं, ही धंदे आता बंद झाले पाहिजेत. बिरनाळ शहराच्या तलावामध्ये गेली दहा वर्षे तलावाचं पाणी ओव्हरफुल झालं नव्हतं.
आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केली, पिण्यासाठी रिझर्व्ह टँक आहे, त्याची जी कॅचमेंट एरिया त्या सगळी संपलेली आहे. कारण रामपूरला ज्या ज्या ठिकाणी त्या कृषीने लघुबंधर तलाव वगैरे पाझर तलाव केलेले आहेत, नालाबंदी झाले, त्यामुळे पाणीच बाहेरचं पावसाचं कुठल्या तलावामध्ये येत नाही. मध्ये ज्या काही लोकांनी घाट घातला की इथं बोटीच्या होडे बोटीच्या शर्यती घ्यायच्या, आम्ही त्यांना विनंती केल्या, शर्यती घेण्याबद्दल आमचं दुमत असायचं कारण नाही, परंतु या शर्यती ही पिण्याच्या तलावामध्ये न घेता दुसऱ्या तलावामध्ये घ्या, कारण इथला एक पन्नास साठ हजार नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न आहे. उद्या काय आरोग्याला बाधा झाली या दूषित पाण्यामुळं फार मोठा पेच निर्माण होईल. परंतु काही मंडळींनी आमचं न ऐकता जाणून बुजून मुद्दाम या तलावामध्ये त्यांनी या बोटिंग स्पर्धा घेतल्या. जी माणसं या शहरातल्या नागरिकांची काळजी घेऊ शकत नाहीत अशा माणसांच्यापासून आपण बाजूला राहून एक मुखी नेतृत्व म्हणून आमच्यावरती एकदा परत एकदा विश्वास ठेवा की नगरपालिकेची इलेक्शन ही माझ्या आयुष्यातली शेवटची इलेक्शन आहे. यापुढं मी राजकारणात नगरपालिकेच्या बाबतीत कधी मी हस्तक्षेप करणार नाही. ही जी तरुण मंडळी आहेत या मंडळीने ज्या पुढच्या इलेक्शनला त्यांचा त्यांनी उमेदवार ठरवायचा आहे, त्यांचा त्यांनी प्रचार करायचा आहे. एखाद्या वेळेला आम्हाला जाहीर सभेला कुठं बोलवलं तर निश्चितपणानं आम्ही असो, मनसूर चाचा असतील, जयंतराव पाटील साहेब असतील, आमचे युवकचे अध्यक्ष कोकरे साहेब असतील, ही निश्चितपणानं तुमच्या जाहीर सभेला आम्ही येऊ. परंतु आम्ही वार्डात आम्ही उमेदवार द्या, तमुक उमेदवार द्या म्हणून सांगायला या पुढच्या काळात येणार नाही. ही नगरपालिका इलेक्शन आहे, शेवटची इलेक्शन म्हणून मी लढणार आहे. या शहराला जसं माझ्या कारकिर्दीत तीस वर्ष आपलं वर्चस्व सुद्धा लोकांचा जसा आम्ही विकास केला, अशा पद्धतीचा विकास या पाच वर्षाच्या काळात निश्चितपणानं आम्ही करणार आहे. ज्या ज्या वार्डातला विकास थांबलेला आहे, काही मंडळी जाणून तो थांबवलेला आहे, तो निश्चितपणानं आपण या पाच वर्षात पूर्ण करू. नगरपालिकेचं खातं स्वतंत्र आहे, त्या हेडवरती पैसे आहेत, निश्चितपणाने त्या त्यांचा पाठपुरावा करून आपण शासनाकडे निधी आणून या शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम निश्चितपणानं या पाच वर्षात आपण करणार आहोत. ज्या ज्या वेळा इलेक्शन ज्या वेळा इलेक्शन लागेल त्यावेळा निश्चितपणानं आम्ही आमचा अजेंडा जाहीर करू आणि त्या पद्धतीने जत शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करू. पण जत नागरिकांना आमची कळकळीची विनंती आहे की जसं मागं तीस वर्ष एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून आमच्यावर जे विश्वास ठेवला तसाच विश्वास या वेळेला आपण दाखवावा. निश्चितपणानं ही नगरपालिका भ्रष्टाचार मुक्त, कुठल्याही नागरिकाला त्याचा त्रास होणार नाही, कुठल्या नागरिकाला येरझाऱ्या मारायला लागणार नाहीत, अशा पद्धतीचं धोरण निश्चितपणानं या पाच वर्षात आम्ही अवलंबू आणि ते निश्चितपणानं पार पडू. हा शब्द या शहराचे कुटुंब प्रमुख म्हणून सुरेश शिंदेचा माझा सरकार म्हणून माझा तुम्हाला शब्द आहे आणि तो निश्चितपणाने मी पाळेन.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.